shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संपूर्ण वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी तिथी असतात. सर्व एकादशींना विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीनिमित्त योगिनी एकादशीचं व्रत केलं जातं. यंदा योगिनी एकादशी दोन जुलैला साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा प्रार्थना करण्याचे सांगितले जाते. याशिवाय सर्व पापांमधून मुक्तता मिळवण्यासाठी योगिनी एकादशीच्या दिवशी बहुतांश जण उपवासही ठेवतात. धार्मिक मान्यतेनुसार योगिनी एकादशीला उपवास ठेवल्यास आयुष्यात येणारी सर्व संकटं दूर होतात. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य होत नाही. त्यामुळे घरामध्ये काही विशेष सेवा करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण करत असताना कोणत्या एका अतिशय प्रभावी मंत्राचं तुम्हाला तुळशीसमोर बसून पठण करायचं आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होतील. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जात असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, अनावश्यक खर्च तुमच्या हातून होत असतील आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही ते खर्च तुम्हाला करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते. घरामधील इतर खर्च भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावे लागते आणि या समस्येमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. बऱ्याचदा याच गोष्टीवरून म्हणजेच आर्थिक समस्येवरून घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात आणि देवी लक्ष्मी ही नेहमी पैशांच्या स्वरूपात येते. तो पैसा त्याच वेळेस घरामध्ये टिकतो ज्यावेळेस घरामध्ये सुख, शांती आणि समाधान असतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या आलेल्या योगिनी एकादशीच्या दिवशी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, योगिनी एकादशीनंतर लगेचच येणारी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी किंवा जिला आपण आषाढी एकादशी म्हणतो. तेव्हापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्यासाठी योगनिद्रेत जातात. म्हणून ही योगिनी एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. जर तुमची आर्थिक समस्या असतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुळशीसमोर हा उपाय करण्याचं कारण म्हणजे एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्या तुळशीसमोर करायचा आहे. उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरातील नित्यकर्म आटोपून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काय वस्तू टाकाव्यात यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केला आहे. आंघोळ झाल्यानंतर मग सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे.
देवपूजा करत असताना आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. उद्याच्या दिवशी न चुकता तुम्हाला त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने करू शकता किंवा तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करत पाण्याने हा अभिषेक केला तरीही चालेल आणि हा अभिषेक करण्यासाठी तुम्ही गळतीचा वापर देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाळकृष्णांना गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचं फळ त्यांना अर्पण करायचं आहे, ज्यामध्ये केळीचा नैवेद्य त्यांना अतिशय प्रिय आहे. प्रभूंना केळीचा नैवेद्य दाखवल्यास धनासंबंधित समस्या दूर होतात. याशिवाय कुंडलीतील गुरुदोषही दूर होतो. किंवा तुम्ही योगिनी एकादशी निमित्त विष्णूंना दूध आणि दही दाखवा, यामुळे व्यक्तीच्या आयुष्यामध्ये शुभ फळ मिळते. यासोबतच तुम्ही केसरयुक्त दुधाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या आरोग्यातही बदल झालेले दिसतात. त्यानंतर आता तुळशीचं पूजन करायचं. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीला जल अर्पण केलं जात नाही. पण दुरूनच तुम्हाला तुळशीचं पंचोपचार पूजन करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. कारण दिवे लागण्याची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करणार आहोत. त्यामुळे शक्य झालं तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करा. पण त्याआधी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप वापरू शकता. म्हशीचं तूप टाकलं तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि या दिव्यामध्ये दोन वाती घ्यायच्या, दोन वातींची एक वात करायची आणि ही वात जी आहे ती दिव्यामध्ये घालायची आहे. यासोबतच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या दोन वस्तू तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत, ज्यामध्ये दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक अखंड वेलची देखील आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यावरती तुम्हाला अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, कारण तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात. तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिवा तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये हा दिवा ठेवायचा, धूप घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि तुळशीसमोर तुम्हाला जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तिथे एक आसन टाकायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा दुरून अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित केलेला आहे, तो दिवा तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर ते तितकंच प्रभावी आहे. हे स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर ते तुम्हाला तिथे मिळून जाईल. पठण करा किंवा श्रवण करा. या स्तोत्राचं तुळशीसमोर बसून योगिनी एकादशीच्या दिवशी पठण केल्यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि तुळशीसमोर ही सेवा केल्यामुळे भगवान विष्णूंचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्याखाली ठेवलेल्या अक्षदा ज्या आहेत त्या तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायच्या आहे. या दिव्यामध्ये जी वात आपण घातली होती आणि त्याचबरोबर लवंग आणि वेलची ज्या घातल्या होत्या त्या तुम्हाला एखाद्या झाडाच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. कुंडीत एखादं झाड लावलेलं असेल तर तिथे तुम्ही दाबून देऊ शकता. तर हा असा अतिशय प्रभावी लक्ष्मी प्राप्तीचा उपाय उद्या आलेल्या योगिनी एकादशीच्या दिवशी नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.